KURUNDWAD स्वागत कमानीजवळ रस्त्याची दुरावस्था, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कुरुंदवाड शहराच्या प्रवेशद्वारावर असलेल्या स्वागत कमानीजवळील मुख्य रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे, उखडलेले डांबर यामुळे वाहन चालकांसह पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या मार्गावरून दररोज शाळकरी विद्यार्थी, रुग्णवाहिका, एस टी बस व जड वाहतूक मोठ्या प्रमाणावर होत असताना पालिका प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाचे मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. खड्ड्यात दुचाकी घसरून अपघाताचे प्रमाण वाढले असून धुळीमुळे श्वसनाचे आजार बळावत आहेत. पावसाळ्यात चिखल तर उन्हाळ्यात धुळीचे लोट उडत असल्याने परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही केवळ पाहणीपुरतीच कारवाई होत असल्याने संताप व्यक्त केला जात आहे. संबंधित विभागाने तातडीने दुरुस्ती करून कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. Bureau report, S R news twenty four, Kurundwad.